सकाळी चेंकूनं राधानगरीच्या पाराखाली आपला खेळ मांडला. गावकरी गर्दी करून उभे होते. गंग्या माकड माणसासारखं काम करीत होता. रंगी आपलं बाळ पोटाशी धरून यंकूच्या हुकमाप्रमाणे वागत होता. दगडू बोकड पळ म्हणताच रिंगण धरून पळत होता. गावकरी आश्चर्यचकित होऊन पाहत होते. गंग्याच्या प्रत्येक हालचाली सरशी हसत होते, टाळ्या पिटीत होते. यंकू म्हणाला, गंग्या लेका, तुला लष्कराचं बोलावणं आलंय, तू लढाईवर जा, चल आटप. तसा गंग्या बंदूक घेऊन लढाईवर निघाला. जाता जाता रंगीकडे गेला. तिचा निरोप घेऊ लागला. पण रंगी रुसली. तिला लढाई पसंत नव्हती. ती मुरके मारू लागली. परंतु गंग्यानं पर्वा केली नाही. तो जा उडत अशा थाटात निघून गेला. लढाई सुरू झाली. गंग्या गोळीबार करू लागला. एक गोळी लागून तो जखमी झाला आणि लंगडत परत आला. तो सासूरवाडीला रंगीकडे गेला. पण रंगी भडकली. लंगड्या नवऱ्याबरोबर नांदायला तिनं विरोध केला. गंग्याचं डोकं फिरलं. तो चाकू घेऊन रंगीचे नाक कापायला धावला. तशी रंगी यंकूमागं दळली. गंग्यानं काठी घेतली नि तो यंकूलाच बडवू लागला. लोकांना आनंद झाला. त्यांनी टाळ्या वाजून गंग्याचं कौतुक केलं आणि कित्येकांनी कनवटीचे पैसे काढून गंग्यावर फेकले. तर कुणी भाताची सुपं आणून यंकूची झोळी भरली. पाऱ्या गर्दीत उभा होता. त्याला यंकूचा हेवा वाटला. तो कुबड्या घेऊन उड्या मारीत इनामदाराच्या वाड्यापुढे आला. चिरेबंदी जोत धरून त्यानं दम घेतला. तो वाडा म्हणजे एक प्रकारची गुहाच होती. घडीव चिऱ्याला चिरा जोडून तो वाडा उभा झाला होता. त्या प्रचंड वाड्यात ऐंशी वर्षाची एक आंधळी म्हातारी आणि तरुण विलासराव ही दोनच माणसं राहत होती. ती म्हातारी आणि विलासराव या दोघांचं त्या वाड्यातलं अस्तित्व म्हणजे एखाद्या पेटीतील झुरळासारखं होतं. म्हाताऱ्या इनामदारणीनं दत्तक घेतला आणि विलासराव इनामदार झाला. या करारी आणि धूर्त इस्माची त्याच्या रंगेलपणाबद्दल त्या खोऱ्यात भरपूर ख्याती होती. त्यानं दोनदा लग्न केलं. दोन्ही बायका सहा महिन्यापेक्षा जास्त काळ वाड्यात नांदल्या नाहीत. दोघीही नाहीशा झाल्या. कुठं गेल्या, काय झाल्या याचा पत्ता कोणासही नव्हता. वाड्यात लटकत असलेल्या पूर्वजांच्या तलवारीसमोरच रात्री रंगेल बैठकी रंगत होत्या. तबला सारंगीच्या सुरावर नर्तकी नाचत होत्या. गाण्याच्या मैफिली उठत होत्या. उन्मादक मोहक हालचालीवर पैसे उधळले जात होते. एखाद्या रात्री एखाद्या तरुण स्त्रीची आर्त किंकाळीही वाड्याच्या कुसवाबाहेर येत होती. तरीही विलासरावाचा रंगेल आत्मा असंतुष्टच होता.
काल दुर्गाला पाहिल्यापासून विलासराव बेचैन झाला होता. भिकाऱ्याची इतकी देखणी लेक त्यानं पाहिली नव्हती. नागाला गुंगवणारी पुंगी हाय, अजून तिला काटा टोचला नाय, हे पाऱ्याचे शब्द त्याच्या डोक्यात नाचत होते, थैमान घालीत होते. सकाळी उठल्यापासून विलासरावांच्या डोक्यात दुर्गाच होती. त्यानं त्याच नादात स्नान केलं, न्याहारी केली आणि चौफाळ्यावर बसून मोठमोठ्यानं झोके घेऊ लागला. एवढ्यात एक चाकर येऊन म्हणाला, एक लंगडा भिकारी दारात आलाय. सूर्य मावळतीकडे फिरला आणि भिकारी पालाकडे परतले. वस्ती गजबजली. यंकू घरी आला. दुर्गा उल्हासानं स्वयंपाक उरकीत होती. गंग्या तिच्या अंगाला बिलगून भाकरीकडे पाहत होता. दगडू दिवसभर खाल्लेला चारा परत दाढेखाली आणून रवंथ करत होता. यंकू जळण पाणी यांचा बंदोबस्त करीत होता. तो पाण्याची घागर घेऊन आला. इतक्यात इनामदाराचं घोडं पालापुढे येऊन थांबलं. यंकूनं घागर ठेवून मुजरा केला. पाऱ्याही उड्या मारीत येऊन बाजूला उभा राहिला. विलासरावनं दुर्गाच्या डोळ्यात रोखून पाहिलं. पाऱ्याकडे नजर वळून तो म्हणाला, ए लंगड्या, तू मोठा धोकेबाज आहेस, घातकी आहेस. तू जितका गरीब दिसतोस तितकाच विषारी आहेस. आम्ही तुझं काही ऐकणार नाही. तू या गरीबाच्या कांगाळ्या सांगत असतोस, पण आम्हाला नादान समजू नको. आम्ही तुझ्या ओंजळीनं पाणी पिणारे नाही. जा. इनामदाराच्या दरडावणीनं पाऱ्याचा चेहरा पडला. तो खिन्न झाला. हात जोडून उभा राहिला. यंकू आनंदित झाला. विलासराव शांतपणे म्हणाला, तुझं नाव काय? यंकू माकडवाला सरकार. यंकू जी. तू दिवसाआड आमच्या कुरणात जाऊन दोन ससे मारून वाड्यात पोहोचवायचे. जी सरकार. हवा तर तू तुझ्यासाठीही एक मारावा. जी धनी. आम्ही तुझ्या कष्टाची कदर करू. देव पावला सरकार. सकाळी ससे घेऊन ये. जरूर. विलासरावनं घोड्याला टाच मारली. घोडं उसळून धावत निघालं. यंकूला अंगावर मुठभर मांस चढावं तसा आनंद झाला. त्यानं पाऱ्याकडे जळजळीत नजर फेकली नि दुखावलेला पाऱ्या लंगडत लंगडत पाल्याकडे गेला. इनामदारानं ससे मारण्याची कामगिरी दिली नि आपल्या समोर पाऱ्याचा अपमान केला. खरंच इनामदार देव माणूस आहे, न्यायी नि शहाणा आहे. अशी न्यायी माणसं या जगात आहेत म्हणूनच हे जग चाललं आहे. आता आपण दिवसाआड कुरणात जाऊन दोन नव्हे तर तीन ससे मारणार, एक घरी ठेवणार नि दोन इनामदार साहेबांना देणार. या कामगिरीबद्दल तो न्यायी माणूस आपणाला आणखीही काहीतरी देणार या विचारानं यंकूची छाती फुलली. त्याला आनंद झाला. हळूहळू वस्ती शांत होत होती.
चार घास पोटात रेटून माणसं आडवी होत होती. एक एक दिवा विजत होता. हळूहळू वातावरण मूक होत होतं. यंकू अंगणात उताना पडला होता. दुर्गा पालात जागीच होती. गंग्यांनी रंगी झोपा काढीत होती. अंधारात पावलं वाजली तसा यंकू चमकला. त्यानं तिकडं पाहिलं नि यमू येऊन बसला. शांतपणे म्हणाला, काय मामा, भाकरी खाल्ली का? होय खाल्ली की. दुर्गा निजली वाटतं. होय निजली. तोच पालात दुर्गाची कांकणं खळखळली आणि यमू बावरून म्हणाला, ती जागीच आहे. यमू, तू अजून लगीन का नाही केलंस? यंकून विचारलं. यमू हसत म्हणाला, आपण जन्मात लगीनच करणार नाही. आरपर का? यंकू उठून बसला. त्याचं असं हाय, यमू म्हणाला, भल्या माणसानं लगीन करू नये. बायका वंगाळ असत्यात. वंगाळ असत्यात? यंकू म्हणाला. त्या काय करतात का खातात? खाल्लं तरी बरं, यमू म्हणाला. पण बायका शेंडी चुपटून टाकत्यात. दुर्गा ऐकत होती, हसत होती. पण बायका शेंडी चुपटून टाकतात हे ऐकताच तिला हसू आवरलं नाही. ती मोठ्यानं हसत बाहेर आली नि यमू पळाला. थोड्या वेळानं सख्या माकडवाला आला नि यंकूजवळ बसला. दुर्गा सरकून बापाच्या मागं बसली. सख्या म्हणाला, यंकू एक गोष्ट बोल की. यंकू हुंकारला, तुझी दुर्गा माझ्या यम्याला देतोस का? लगीन कवा करणार? येत्या वैशाखात. कुठं करणार? काळगावच्या माळाला. कसं करणार? तू सांगशील तसं. काय देणार? फुटकी कवडी देणार नाही. मग मग तूच काय देणार ते सांग लेकीसाठी. लगीन करून देतो. यंकू उत्तरला. सख्याला आनंद झाला. म्हणाला, सकाळी भावकी जमवतो. भर जमव. यंकून दुर्गाचं लग्न नक्की केलं आणि सख्या हरकून आपल्या पालाकडे गेला. आता दुर्गाचं लग्न होणार या विचारानं यंकूचं मन आनंदित झालं. त्यानं बोटावर महिने मोजले नि स्वतःशीच तो म्हणाला, अवघ नऊ महिनं. अचानक आपलं लग्न जुळलेलं पाहून दुर्गाला मनात आनंद झाला. तरुण देखण्या हसऱ्या यमूकडं तिचं मन धाव घेऊ लागलं. ती उगीचच आणि लटका राग आणून म्हणाली, बाप्पा तू माझं लगीन करणार? होय करणार. का करणार? दुर्गा म्हणाली. तुला कोण? माझा देव. पण मी तुला सोडून जाणार नाही. मीच तुला सोडून कुठं जाणार नाही. यंकू खिन्न होऊन म्हणाला, माझी बाई जिकडं जाईल तिकडं मी येईन. मग तर झालं. दुर्गा गालात हसली नि सरकून तिथंच बापा शेजारी कलंडली.